काय सांगायचं आणि काय नाही. ह्या बिचाऱ्याला एकदा सांगितलं होतं, शेवटची वॉर्निंग दिलती, ह्यानं नाही ती चुकी कशाला करायची? हा आता स्वयंपाक करता करता ताई गेली तिकडं कुठं बूट घेऊन भाऊजीकडे गेली का तळ्यात टाकाय गेली आता कुणांटाव कुठं इथं तर चुलीवर चपाती तशीच आहे, पोरं आहे ती घरी. हे बिचारा बसलं तिकडं घरात जाऊन. माणसानं करावं तरी काय. आता अंकिता आली पंधरा काय आज सव्वीस जानेवारी. खरं तुम्हाला सांगते आमचं काय पोती पुराण हायच. आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्या सगळ्यांना तुम्हाला आधी हार्दिक शुभेच्छा. ह्या दिवशी सुद्धा आमच्या घरात हीच चालू आहे खुसपट, कधी बंद होयाच आहे कुणांटाव. माणसाला दुसरे टेन्शन मुलकाचं, तोंड फुगवून बसते ती. हा नवरा म्हणायचा, नवऱ्याला तर कळायला पाहिजे की जरा तरी काय बोलणं नाही, भाषण नाही, काय नाही. आणि ना का बोला ना तर, पण चुकीला चुकी म्हणा की तिची चुकीच नाही, मला तर वाटतं तिची नाही चुकी मग. पण तिनं पहिल्यांदा सांगितलं होतं हे माझ्या पसंतीनं बूट आणल्याशिवाय मी घालणार नाही. आणायच्या आधीपासून ती सांगत होती, तरी बी आणला एक बूट. म्हणते तर मस्त आठशेचा आणला, आता म्हणते तर नऊशेचा आणला. आता खरं काय त्या दुकानदाराला आणि वरच्या देवाला माहिती आणि तुमच्या मनाला माहिती. मस्त तुम्ही म्हणताय नऊशे घालवलं, काय घालवलं, किती घालवलं, अमकं घालवलं, तमकं घालवलं, फुकाट येतंय का? मग येत नाही ना फुकाट, मग दुसरा बूट आणायच कशाला तुम्ही गेलता? हुता तीच बदली करायचा, नाही तर तसंच माघारी देऊन तुमचं तुमचं काय होत ते घेऊन यायचं पैसे. उगाचच नाही ते तमाशा मांडलाय घरात. हा काय असं केल्यावर लय गोड दिसतंय मी. कळाय पाहिजे जे त्याला, सांगाय शिकवाय कोणच बारकं नाही. स्वतःनच बुटाचं बी कुसपाट घातलं, बुट आणतो ताये तुला, बुट आणतो ताये तुला. आणि ती मला बुट आणा आधी, मला बुट आणा आधी, किती वेळा म्हणली तुम्हाला. त्याच्यावर आणला आणला ती आणला, तिला नेऊन बी तुम्ही आणला नाही. मग तिला वाटत असेल का नाही मला आधी एवढं मोठं माझा अपमान केल्यासारखं केला, आणा आणा म्हणली का तू आणतच नाही तुला बूट असं म्हणलं, आणि आणला ते आणला, मला नाही नेता आणला. तिला वाईट वाटलंच की मनाला.
तुम्हाला राग हाय तर समजायला हे हाय, आणि राग आणि भीक माग असतो या. रागावर जरा कंट्रोल करा, पहिल्यापासून एकच सांगते या. आणि तुम्हाला आणा काय केलंय मग? प्रत्येक जण उठतय उपाशीच झोपतय. आई तर हाय तर खात जावा की, माझं मी करून खाईल. गाड्यांचं करणं एक दिवसाचं असतंय, एक दिवस केलं का दुसऱ्या दिवशी कळतंय काय त्या करण्यात हाय सुख. बाईचं काम बाईनच करू जाणं. मला कळना काय सांगून आणि बोलून काय करावा. घराची नुसती मजा लावली या, नुसतं ह्या घरात नुसतं ही करायला लागले, भना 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 करायला लागले असल्या तुमच्या रखरखीनं. बायावानी स्वतः स्वतः तोंड फुगवून बसता या. ती भाऊजी बरं आवा हजार पट्टीनं भाऊजी बरं. मला काल भाऊजी सकाळपारी तडा तडा बोललं बी, तुझं चुकतंय म्हणलं मला. आणि त्यांना बी मला काय कसं काय वाटतंय माझं चुकतंय आमचं चुकतंय ती देव जाणं. पण बोलते तर पुन्हा तोंड फुगवून बसत नाही तर. कामानिमित्त का व्हायना हे आमका आणा तमक द्या, इथलं तत करा ती करा ती ठेवा असं तरी सांगते ते. या बिचाऱ्याच्या तोंडात नाही एक शब्द दुई जागी होईना. हा बराच राग आहे बारक्या पोरा आणि रुसा फुगीचा. भरल्या धरल्या घरात मी म्हणते रुसा फुगावा कशासाठी? आणि आम्ही तर का काम करत आहे तुमच्याच माग तुम्हाला पाणी लावत सुटावा. बोला माझ्या संग, बोला माझ्या संग. तुम्हालाच एकट्याला संसाराची आच आहे, परपंचाची आच आहे, आणि आम्हाला उधळून द्यायची आच आहे. परपंचाची आच आहे तर दुसरा बूट तुम्ही आणलाच नसता. तुम्हाला मनाला तर कळायला पाहिजे की पहिला बूट आपण आणल्यावर तिला फेकून दिला, पटला नाही, दुसरा नेल्यावर तर कसा पटल? त्याला पैसे का बरं घालवलं तुम्ही? हा परपंचाची आच आहे तुम्हाला तर. मला किती जाऊ द्या, मला काय त्याची किंमत मोजमाप करायची नाही, किती बी जाऊ द्या तुमचं, पण तेवढं पैसे दुसऱ्या बी बुटाला गेलच का नाही? काय बोला, काय बोलायचं तेवढं बोला, पण आमचं काय आम्ही सोडणार नाही असं चालू ठेवलं या. माझ्या टकुरीला टेन्शन मुलकाचं. हा मला राग येत नाही का? मला तर साऱ्याचाच राग यायला लागलाय. काय करायचं मी? घरात भरल्या धरल्या असं लावलंय, लेकरं चार पाच आहे ती, आणि तुम्ही असला खेळ लावला या किरकोळ करणार म्हणणं.
मला किती सं संताप होतोय, मनस्ताप होतोय या. काल तर टांगा तोडत गेली, ततनं टांगा तोडत आली. रासर पाय हालू दिना तर चार भाकरी केल्या, त्यातल्या बी दोन उरल्या, मग किती खाल्ल्या भाकरी? आणि ही झोपते ते उपाशीच. मला वाटतं या ह्या घरात लक्ष्मी थरायचं नाव घेणार नाही. उठका सोट असच समध्याने उठायचं, एकानं असं करायचं, एकानं तसं करायचं. हा सरत घ्या की तुम्ही लय म्हणता मी समजा चालवतो, मी समजा करतो, मग तेवढं कळतंय तर तुम्ही सरत घ्या ना वैस. आ तुम्हाला तिची चूक दिसते ना? हा चुकते बाबा, चुकू दे तिची ती, आपणच सरत घ्यायचं मग जरा. मला तर वाटत नाही तिची चुकी, कारण एकदा तसं झाल्यानंतर ना दुसऱ्यांदा माणूस स्पष्टच करताय. मला हमखास गॅरंटी होती, तुम्ही ज्यावेळेस म्हणला का नाही मी आता उद्या सकाळी जाऊन बूट घेऊन येणार आहे, मला हमखास गॅरंटी होती ही सुद्धा बूट पसंत पडणार नाही. पण तुम्ही त्यात असं ऐकलं म्हणला नाही, तिला घेऊन जाऊन बूट आणतो. तसं जर म्हणत होता, तसं जर करत होता, अहो विषयच येत नव्हता इथपर्यंत. हा पैसा झाडाला तोडायचा आहे का? जनावर जित्राबाचा हाल आपदा करून भाऊजी तिकडे रानात राहिलं कशासाठी? त्यांची आपदा करून जनावर चित्राबाची नाही काय जायचं आणि यायचं तेवढा हाल झाल्या तर या वैरण खरका मरकाट लोक चारण्यापेक्षा आपल्या जित्राबाला घालावा म्हणून तर राहिलं. आणि तुम्ही काय तुम्हाला सोपतंय ती करा. आता झालंय सगळं, वैरण काडी झाली या. काय गेल्या वर्षी गुसिकात घेऊन घायला आलो की पैसा किती द्यायचा होता का पैसा घरात? दोन रुपये कुठनं आलं इकडून तिकडून का ती घालवायचं काम पडलंय तुम्हाला? काय तुम्हाला वाटतंय मनाला ती करा, मला काय घेणं देणं नाही. फक्त शांतता घरात ठेवा. पैसा खर्च करा, काय बी करा, पण शांतता घरात ठेवा. खर्च केल्यावर यायला बी त्याला सोर्स पाहिजे.